नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, नुकतेच महाराष्ट्र शासनाने जे बांधकाम कामगार व इतर बांधकाम कामगार आहेत, ज्यांची महाराष्ट्र कामगार जे काय बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी झालेली आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी झालेली आहे, त्यांच्यासाठी गृह उपयोगी साहित्य संच तीस नग अर्थात भांडी व वाटप म्हणजेच गृह उपयोगी वस्तू संच वाटप सुरू करण्यात आलेले आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर पाहिले तर आपण नोंदणी केलेली सरासरी जवळपास एक दोन लाखपर्यंत नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत. पण जीवित बांधकाम कामगार जवळ प्रत्येक जिल्ह्यात साठ ते सत्तर हजारापर्यंत असू शकतात. यामध्ये जीवित कामगारांची संख्या वाढत आहे आणि भांडी घेण्यासाठी जरी कुटुंबातून एकाला लाभ मिळत असेल तरी ती संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. तर तसेच त्यामुळे जवळजवळ एकूण कामगाराच्या फक्त दहा ते बारा टक्के बांधकाम कामगारांना हे भांडे मिळाले आहेत आतापर्यंत. तर हे भांडे म्हणजेच गृहोपयोगी संच, हे गृहोपयोगी संच कसा मिळाला पाहिजे यातील तुम्हाला माहिती असेल तर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार, अतिरिक्त चार्जेस थर्ड पार्टी करून घेऊन हे गृहोपयोगी संच मिळाले असेलच असो. पण नुकतेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाने सांगितले आहे की गृहोपयोगी संच वाटप सध्या बंद ठेवणार आहे, कारण ही तसेच आहे की लोकसभा पंचवार्षिक निवडणूक आणि चालू असणारी आचारसंहिता यामुळे सरकारी योजना कोणतीही काही वाटप असेल तर ते आचारसंहिता काळात सर्व बंद करावे लागते. तसेच निवडणूक आयोग निर्देश आहे. तसेच आता हे लोकसभा निवडणूक संपल्यावर आणि आचारसंहिता संपल्यावर हे गृहोपयोगी संच वाटप करण्यास सुरू होणार आहे. त्यामुळं जे उर्वरित अठ्ठ्याऐंशी ते नव्वद टक्के कामगार आहेत यांना हे गृहोपयोगी संच भेटायला आहेत. तर सर्व कामगारांना हे भांडे म्हणजेच गृहोपयोगी संच मिळणार आहे. ही योजना जवळपास दोन वर्ष चालणार असून त्या ठिकाणी बांधकाम कामगारांना भरपूर असे अर्ज करण्यासाठी सांगितलेले आहेत. जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना गृहोपयोगी संच मिळण्याबाबत जिल्हा कामगार सेतू केंद्र ऑफिस या ठिकाणी चौकशी करू शकतात. कामगार आयुक्त कार्यालय यांच्याकडे तुम्ही विनंती करू शकतात आणि अर्ज भरू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुमच्या जवळच्याच जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगार ऑफिसला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी चौकशी करून तुम्ही तुमचा गृहोपयोगी संचाचा अर्ज करू शकता. या ठिकाणी तुमची जर नोंदणी रिन्युअल आली असेल, रिन्युअल केली नसेल तर रिन्युअल करून लवकरात लवकर घ्या, तरच तुम्हाला हा समोरचा पुढचा गृहोपयोगी संचाचा अर्ज करता येईल आणि तुम्हाला लाभ मिळेल. आता जे काय गृहोपयोगी संच मिळवण्यासाठी अत्यावश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत पहा. त्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा कामगार कार्ड लागतं आहे. त्यानंतर एक रुपयाची पावती जी ज्यावेळेस तुम्ही नोंदणी करते वेळेस दिलेली होती ती एक रुपयाची पावती, आधार कार्ड, रेशन कार्ड, तसेच तुम्हाला जो हमीपत्र असतं ते एक आणि फॉर्म, तुम्हाला अशा एकूण पाच ते सहा कागदपत्रे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे.
त्यानंतर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्याकडे नोंदणी करण्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत हे जर माहिती नसतील तर तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आधार कार्ड स्वतःचे आणि कुटुंबातील सदस्याचे, तसेच नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र ग्रामसेवक म्हणजे मागील वर्षामध्ये नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, ग्रामसेवक म्हणजेच ग्रामपंचायत यांचे प्रमाणपत्र किंवा ठेकेदार विकासक यांचे प्रमाणपत्र या ठिकाणी असायला हवे, तरच तुम्हाला त्या ठिकाणी बांधकाम कामगाराची नोंदणी करता येणार आहे किंवा तुमची नोंदणी होईल. तसेच या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही संपूर्ण जी बातमी पाहिली आहे तर ह्यामध्ये तुम्हाला ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत किंवा ठेकेदार यांचं विकास यांची सही शिक्का त्या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर पा असायला हवा, तरच तुमची नोंदणी त्या ठिकाणी होणार आहे. आणि तुम्हाला त्यानंतर नोंदणी झाल्यानंतर पेटीचा लाभ मिळतो, घरकुलाचा लाभ मिळतो. त्यानंतर तुम्हाला जे काय सध्या गृहोपयोगी संच जे आहेत ते सुद्धा मिळतो. म्हणजे भरपूर योजना या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून मिळणार आहेत. सर्वात प्रथम तुम्हाला नोंदणी करणं आवश्यक आहे. नोंदणी करण्यासाठी तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागली ती सांगितली आहेत. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सही कोणाकोणाची लागली ते सांगितलेलं आहे. त्यानंतर गृहोपयोगी संचासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागतात या ठिकाणी पाहिलेलं आहे, तरी पण एकदा पहा. गृहोपयोगी संच तुम्हाला घेण्यासाठी कामगार कार्ड, एक रुपयाची पावती, आधार कार्ड, रेशन कार्ड आणि फॉर्म हे तुम्हाला कागदपत्र असे लागतात. तर मित्रांनो, ही तुम्हाला माहिती कशा वाटली? माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती आत पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण का अशाच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळत राहते आणि तुम्हाला सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन माहितीविषयीची जी माहिती आहे तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळेल. म्हणजे त्यामुळं तुम्हाला सर्वात अगोदर सबस सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुमच्या मनामध्ये काय आणखीन प्रश्न शंका असतील की कसा अर्ज करायचा आहे, कशी नोंदणी करायची, आम्हाला भांडे कसे मिळतील, काही बी तुमचे प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून या ठिकाणी विचारू शकता. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.